काय सांगाल भाऊ?
मी खास करून एक शेतकरी कार्यकर्ता म्हणून शेतकऱ्यांचा राजूजी शेट्टी यांना पाठिंबा द्यायला इथं आलो आहे. आमच्या दोन जाहीर सभा आहे. जसं देशामध्ये ध्रुवीकरण केलं जातं धर्माच्या नावानं, पहिले धर्माच्या नावानं मताची विभागणी करायची, नंतर धर्मातल्या धर्मामध्ये जातीच्या नावानं विभागणी करायची आणि शेतकरी शेतमजूर कष्टकऱ्याला बाजूला ठेवून जाती आणि धर्माच्या राजकारणामध्ये राजकारण मजबूत करण्याचं जे काही षडयंत्र इतर पक्षाकडून चालू आहे त्याला तोडण्याची भूमिका आमची आहे.
भाऊ, आता तुम्ही आधी शिंदे साहेबांबरोबर गेला, परत अचानक असं काय झालं की आता ते राजू शेट्टीने पाठिंबा देण्याचं कारण?
गेलो नाही आम्ही, शिंदे साहेबांसोबत आहेतच. राजू शेट्टी शेतकरी आहे, शेतकऱ्यांचे नेते आहे, ते शेतकरी चळवळी इथे उभ्या करतात, आंदोलक आहे आणि म्हणून आमचं पहिलं नातं शेतकऱ्यांसोबत, नंतर जात धर्म येऊ शकतं, पण पहिले आम्ही शेतकरी म्हणून जगलो पाहिजे, शेतकरी म्हणून मत मारलं पाहिजे, शेतकरी म्हणून उभं राहिलो पाहिजे, ह्या भूमिका आमच्या ठाम आहे.